सर आज तुम्ही खरं तर सकाळी सकाळी भेटीला आला आहेत पण मराठवाड्यातल्या एका मोठ्या नेत्याची सकाळपासून चर्चा आहे खरं तर आधीपासून आहे पण तुम्ही आल्यामुळे जरा चर्चेला चांगले हे मिळते असं दिसतंय का आली असं मिळतंय आहे का बघा लोकसभेच्या निवडणुका चालू आहे आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं बहुतेक उमेदवार जाहीर केलेल्या आहे त्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघातून मला उमेदवारी दिलेली आहे मराठवाड्यातल्या जागा काही जाहीर झाल्या आणि काही जागा जाहीर होणं बाकी जा आहे आणि त्या जागेच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो त्यामुळं मराठवाड्यातला कोणता मोठा नेता कुठं जाणार काय येणार ह्या चर्चा तर गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे पण आमचा प्रयत्न असतो की ज्या ठिकाणी सायजेबल माणसं आहेत आणि ते आमच्या विचाराशी सहमत आहे आशा पक्षा तान्या काम भारतीय जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थोप्ल घटना घड़त रहता आणि जसजशा घटना घडतील तस तशी माहिती आम्ही तुम्हाला बघतो पण ह्या घडणाऱ्या घटना ज्या आहेत त्याचे आम्ही काही कोडी जुळवायची झाली तर काल अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याची देखील माहिती आहे संभाजीनगरची जागा ठाकरे गटानं जाहीर केली आणि खैरेनंच ती जागा दिली आहे आपल्याला माहिती आहे की तुम्ही चांगले मित्रपणे जुने मित्र होतात आणि अंबादास दानवे त्या जागेवर खूप पहिल्यापासून इच्छुक होते काही संपर्क झालाय थेट नाव घेऊनच विचारतो काय का नावानिशी बोलणं योग्य होणार नाही कारण अंबादास दानवे हे तर पूर्वी पूर्वश्रमीचे भाजपचे आणि भाजपचे विचार आणि अंबादानचे विचार ते वेगळे नाही आहेत परंतु ते आज आमच्या पक्षात नाही आहेत ते त्यांच्या पक्षाचं काम करतात आम्ही आमच्या पक्षाचं काम करतो असा थेट संपर्क तर काही त्यांच्याशी आमचा झाला नाही परंतु संभाजीनगरची जागा ही आम्हाला मिळावी किंवा आमच्या मित्र पक्षाला जरी मिळाली तरी ती निवडून यावी यासाठी सर्व प्रयत्न साऱ्या स्तरावर आम्ही करणार आहोत भाजपचा ठाकरेंना आणखी एक धक्का अशा सगळ्यापासून चर्चा आहेत नक्की खरंच हा धक्का बसणार आहे येत्या काळात मला मला असं वाटतं की धक्का एक नाही धक्क्यावर धक्के धक्क्यावर धक्के अनेक बसतील आणि शेवटचा धक्का हा चार जूनला असेल ठाकरे गटात दानवे साहेब तुम्ही इकडे म्हणताय धक्क्यावर धक्के धक्क्यावर धक्के अनेक बसतील भाजपला अर्थात महायुतीला कुठेतरी आत्मविश्वास नाही का महायुतीचे जे आता सोबळावर जितके नेते आहेत त्या नेत्यांच्या तयारीवर पंचेचाळीस प्लस महाराष्ट्रात निवडून येतील निवडणूक आहे निवडणुकीमध्ये आम्ही आत्मविश्वास आम्हाला नडणार नाही याची काळजी आम्ही घेतो साऱ्या गोष्टी निवडणुकीमध्ये कराव्या लागतात आणि त्यामुळं कोणी आमच्यात आलं म्हणजे आम्ही आत्मविश्वास गमावला असा त्याचा अर्थ कोणी काढता कामा नये आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून आम्ही पंचेचाळीस खासदार देणार आहे हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे परंतु जो कोणी येत असेल त्याला घेऊन त्याच्यापेक्षा अजून काही मतं आमची वाढू शकत असतील आणि त्याला जर आम्ही घेतल्यामुळे जर कोणी असं म्हणत असेल की तुमचा तुम्हाला आत्मविश्वास नाही का तर ते चुकीचं आहे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जागावाटपाचे कुठेतरी खटके आपल्याला पाहायला मिळत आहेत काँग्रेस आणि ठाकरेगट प्रामुख्याने ठाकरेगट आणि बावीस जागांवर लढण्याची तयारी केलेली आहे सांगलीसह मुंबईतील काही जागांवर काँग्रेसने दावा केलेला आहे मात्र गट सोडायला तयार नाही मैत्रीपूर्व लढत करण्याची ठाकरेगटाची आणि काँग्रेसची तयारी आहे अशा बातम्यासमोर येत आहे बघा एक तर हे समविचारीच नाही हे दोन टोकाचे दोन विचार एकत्र आलेले आहेत आणि जरी तुम्हाला वरून एकत्र दिसत असले तर प्रत्येक मतदारसंघाची स्थिती जर बघितली तर तीन पक्षाचे तीन तोंड तीन ठिकाणी आहेत हे एकत्र येऊन निवडणूक लढूच शकत नाही आणि लढल्यानंतर जे काय थोडेफार उमेदवार यांचे जिंकतील जिंकतील ते सुद्धा एकत्र राहणार नाही हे मी तुम्हाला आज सांगतो त्यामुळे त्यांच्यातला जो वाद आहे तो आज नाही आहे तो जुनाच वाद आहे पेरजेच्या राजकारणात संभाजीनगरमध्ये आपण कमी पडतो आहे असं वाटतंय का आणि जर आपण जे नावं आत्ता घेतलं तुम्ही नावाचा उल्लेख करत नाहीत पण आम्ही केला आहे ते गणित जुळून आलं तर वनवे परत तिथली परिस्थिती होऊन जाईल असं बघा आजही आमची शीट संभाजीनगरची आहे उमेदवार कोणीही असला तरी आमची शीट वनवेची आहे परंतु वनवे असलेली शीट जर आणखी सेफ करायची असेल आणि त्यासाठी जर कोणी आम्हाला मदतीला धावून येत असेल तर त्यांना आम्ही सोबत घ्यायला तयार आहे एक सर वेगळा प्रश्न दिल्लीत आणि मुंबईत वेगवेगळ्या चर्चा होत आहेत मायुती जागासंदर्भात अजून काही जागा आहेत ज्या जा वादात म्हणण्यापेक्षा अजून त्यांचा प्रश्न सुटत नाही असेल नाशिक आमच्या मते आमच्या पक्षात आमच्या एन डी एमध्ये जागेचा आता कुठल्याही प्रकारचा वाद राहिलेला नाही परंतु निवडणुका अजून दीड महिना बाकी आहेत मराठवाड्यातल्या आणि दीड महिन्याची प्रक्रिया पुढं असताना दीड महिना अगोदर उमेदवार जाहीर नाही केले यामधून अस्वस्थता पसरण्याचं काही कारण नाही पुरेसा वेळ आहे आमचे नेते सर्व बाजूने चर्चा करतायत जागा वाटपाचा प्रश्न जवळपास निकाली निघलेला आहे फक्त घोषणा होणं बाकी यापेक्षा आमच्या पक्षात कुठल्याही प्रकारची खतखत किंवा वातावरण खराब नाही आहे ठीक ना। आहे सर एक हिंदी जानना चाहेंगे की आपली या है आहे सर जो सीट डिस्ट्रीब्यूशन स्पष्टता कब देखिए ये हमारे पार्टी अध्यक्ष बावनकुळे साहेब और मी भी पाच साल पार्टी अध्यक्ष रहा हूं। तो पार्टी की चर्चा करने के लिए मैं तो आता रहता हूँ हमेशा के लिए आता रहता हूँ और मैं खुद कैंडिडेट हूँ मेरी कॉन्स्टिट्यूंसी की जो चर्चा है जो सम्मेलन चल रहे मेरा नॉमिनेशन फाइल करना है उसके लिए उनको आमंत्रित करने के लिए भी मैं आया था और मुझे ऐसा लगता है कि हमारे दो एन में सीट के डिस्ट्रीब्यूशन में कोई प्रॉब्लम नहीं सब ठीक ठाक हो चुका है लेकिन घोषणा बाकी है इसमें कोई चिंता करने की ज़रूरत नहीं है ठीक है थैंक यू